नमस्कार सगळ्यांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा दिव्या कशी करते पावडर घेऊन खराब. खाली पावडरचा डबा दिसला ना, तुम्हाला सांगितलं ना, तिला पावडर आणि तेल भेटला ना ती अशीच खराब करते. बघा ती कशी तोंडाला लावते लगेच.
बघितलं, अशी आहे, अशी करते.
हा, हसते बी लगेच ती. आहे का हे तिला अशी निघत नाही म्हणून तोंडाने दाबून ती पावडर काढते आहे का. एवढीशीच आहे पण तिला किती कळतंय की असं केल्यावर असं होतंय म्हणून.
व्हिडिओसाठी मी तिच्याकडून घेत नाही, तिच्याकडून मी पावडरचा डबा पण दिली.
बघा ते.
बघा तरी तिचा चॅप्टर पण बघा बघा बघ, हे बघा सगळं कसा पसारा काढून ह्या पिशवीमधलं सगळं तिचं काय सामान होतं का सगळं तिनं काढून इथं ठेवलं. खेळायचं तर काहीच नाही. काय केलंय ते बाई? काय केलं? आ? कसं लावलं ती पावडर? काय करणार बाबा पोरीचं आहे बघा. पुसा पावडर. नोजी पण आली ना, ती हँकी घे तुझी, जा हँकी घे तुझी, तुझी हँकी, हँकी घे, हँकी हे बघ तो ती वाली हँकी घे. हा ही काय लगेच घेऊन आली ती हँकी. हा ना, ना नोजी काढ, नोजी, नोजी काढ, नोजी.
इथं मी नाश्ता वगैरे करून इकडलं रूम वगैरे आवरायला आले होते बेडरूममधले.
इकडे ये.
सकाळी गडबड असल्यामुळं त्याच्यामुळं इकडलं आवरणंच होत नाही. मग ते दोघंजणं पण गेल्यावर मग मी निवांत ही काम करत होते. बेडरूममधले सगळं आवरत होते. कपड्याच्या घड्याही घालून ठेवते. ते स्टँडवर जरा ओले होते कपडे, ते तसे तिथले काढले आणि इकडे खिडकीवर ठेवले, वाळू घालत होते. बाहेर पण जरा आभाळ चाललं होतं ना, त्यामुळं नव्हतं मी बाहेर टाकलं, आणि त्यामुळे मी इकडं तिथं खिडकीमध्ये टाकले. तेवढ्यात ती आलीच, पावडरचा डबा तिथं तिला दिसला होता, ती पावडरचा डबा घेऊन गेली, पण मी तिच्याकडून घेतला पावडरचा डबा. ते फक्त तिला पावडरचं ह्याचं त्याचं चेड खराब करायचंच अशी करते. इथं मी आवरत होते सगळं. प्लीज जरा सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला प्लीज. थोडंसं माझे जरासं आता थोडंसं व्यवस्थित होते, जरा 2-3 व्हिडिओ मी असे आवाजात केलं ना, जरा आता थोडंसं बरं वाटतंय नाही का व्यवस्थित करायलाही. नाही तर पहिला आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये जरा असं असं घाबरल्यासारखं होत होतं. आता काय नाही, आता आहे थोडं थोडं बऱ्यापैकी, म्हणजे असं काही वाटत नाही. आता बऱ्यापैकी जरा असं व्यवस्थित बोलायला पण बरं वाटतं. हे बघा कशी मध्ये मध्ये करते, कामच करू देत नाही. घडी घातलेले कपडे कसे खाली फेकून देते आणि तशी मध्ये मध्ये करते. आता तिला मी तिकडे पाठवलं. इथं मी खिडकीमध्ये कपडे सगळे वाळू घालत होते, मग थोडं आवरलं आणखीन. कपाटामध्ये सगळे कपडेही ठेवले मी.
सगळं बेडरूम हे आवरून घेतलं. आता म्हणलं जरा किचन आणि थोडा हॉल राहिला होता आवरायचा. मग मी तिकडे गेला, आधी किचन म्हणलं आवरून घ्या. किचनमध्ये पण बराच होता, ते सगळं आवरलं पसाराही. थोडा गॅसही पुसून घेतला व्यवस्थित. थोडं त्याच्यावर होतं ना खरकटही, ते पुसून घेतलं. गॅसही कपडाही धुवून गॅस पुसून घेतला. परत ती थोडे भांड्यामध्ये भाजीही राहिली होती सकाळी केलेल्या डब्यालाही, कढईमध्येही. आणि त्या ते काढूनही म्हणलं सगळं भांडे घासून घ्या. ते चालूच होते माझे कामही. इथं मी दिव्याला चॉकलेट काढून देत होते. चॉकलेट काढले आणि भांडे ही रॅकला लावून घेत होते. मला नाही का ते भांड्याचं टोपले मला पाहिजे होते ना, त्यामुळे मी भांडे ही सगळे व्यवस्थित रॅकलाही लावून घेतली आणि भांडे घासत होते. तर असं बोलायला पण आत्तासुद्धा तसंच होतं, काय बोलावं काय नाही सुचत नाही व्यवस्थित. मधूनच ती पुढे जाते आपल्या व्हिडिओमधूनच आपण असं बोलता, त्यामुळं असं काय सुचत नाही. तसं तर मी सगळं व्यवस्थित सांगतेच काय करायला लागले काय नाही. तरी सगळी भांडी माझी सगळी लावून झाले रॅकला. आणि मग आता मी भांडे घासायलाही घेतले होते. सगळं सगळं आवरलं किचनमधलं. भांडीही राहिली होती ती घासत होती भांडी. किचन वट्टा दाखवत होते. इथे माझे सगळे भांडे झाले घासून, सगळे भांडे झाले. पण जरा कुकरला डाळ लावली होती नाही का वरण करायला मुलांसाठी. मला जरा वरण भाती करा. ती मग आता माही स्कूलला गेली होती ना, ती 1 वाजता घ्यायला जायचं होतं. मग ती न्यायच्यापर्यंत मला सगळं आवरून घ्या, <clears throat> वरण भात करा. इकडं घरही झाडून आवरून घ्यायचं होतं नाही का, सकाळून घरही झाडून काढले मी. ती तिथं आहेच बघा दिव्या कशी खेळते बघा.
सगळं हॉल, किचन, बेडरूम हे सगळं झाडून हे काढून बेडखाली पाणी सांडलं होतं दिव्यानं आणि त्याच्यामुळे मी बेडखालचं पाणी पुसून आणि तिकडलं पण व्यवस्थित झाडून काढून घेत होते. चालूच होते माझे कामं असेच हळूहळू हे करायचे. दिव्याला बघत करावं लागते ना. इकडं काय असे काम करायला गेलं का लगेच काहीतरी पसारा काढून ठेवते. ते माझ्या पाठीमागेच येते बघा. इकडं झाडून हे काढलं, कचरा भरत होते. हे आली बघा झाडू झाडू घेऊन. झाडू असं दिसलं की झाडू घेऊन येते, झाडून मारते, अशी करते ते. ऐकत तर कशीच नाही. जर असं तिला ओरडलं ना की लगेच रडते. जरा तिला बरं वाटत नाही ना, जरा तिचा कालपासून ताप आला होता. ताप, सर्दी, जरा ताप कमी झाला पण सर्दी तिची आहेच. मग तिला आवरून घरी आवरून आता औषध देत होते. औषध घेते तशी ती ना रडत नाही औषधासाठी. औषध आण म्हणले की आणते औषध, देते माझ्याजवळ, मम्मा औषध पी, औषध दे, औषध दे. हे काय औषध पिते तिनं. <laughs> कशी तोंड करते औषध. <laughs> ते खोकल्याचं औषध होतं, जरा कडूच होतं. आणि मग हे सर्दीचं औषध होतं. म्हणलं गोड आहे, पिऊन टाक बाळा म्हणलं. मग ती लगेच पिले औषध. कशी बघते फोनमध्ये. फोन तर पाहिजे म्हणजे पाहिजे, काय सांगायचं नाही फोनच्या बाबतीमध्ये मुलांना. औषधे पिऊन बसली. त्याच्या आवडीचे गाणे लागले की मस्त बसते ती TV बघत, नाहीतर फोन दे म्हणते. मग त्याच्या आवडीचे गाणे लावून दिलते मी तिला. अशी गुणाची आहे. लगेच लाजते. असा व्हिडिओही चालू असला ना की लगेच लाजते. तिला असं तिचं आवरून तिनं छान दिसायली का, छान दिसायली दिव्या म्हणली की लगेच लाजते का कशी खेळती. तिकडले मग तिचं आवरून मग परत म्हणलं हे बघा आमच्या इकडं ना विमानतळ आहे, एअरपोर्ट. म्हणजे घराच्या तिकडे जरा बऱ्यापैकी दूर आहे, पण घरातून सगळं दिसतंय एअरपोर्ट वगैरे. विमान उभा टाकलेले हे सगळं दिसतं आम्हाला. आणि हे बघा आमच्या इकडलं साईड. हे सकाळ सकाळ जरा आभाळ आलं होतं. इकडं माझे स्वयंपाक झाला होता, चालूच होता तसा तरी. आणि इकडं दिव्यानं सगळ्या घरात पसार काढून ठेवला होता. तिला खायला दिलेलं तिनं सगळं खाली टाकून दिलं होतं. हे तर सगळं काढून ठेवलं. परत मी सगळं आवरून घर झाडून काढून घेतलं आणि परत माझं आवरलं. इथं मी माझं आवरून आले आणि माहीला स्कूलमधून आणत होते. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि कसं वाटलं काय नाही सांगा. Thank you so.